आज शुक्रवार आठ मार्च दोन हजार चोवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शास्त्र्यापैकी एक जण त्यांचा वाद ऐकून आणि येशूने त्यांना समर्पक उत्तर दिले हे पाहून पुढे आला आणि त्याने येशूला विचारले, सर्वात पहिली आज्ञा कोणती? येशूने उत्तर दिले, पहिली ही की हे इस्रायल ऐक, आपला देव परमेश्वर हा अनन्य परमेश्वर आहे आणि तू आपला देव परमेश्वर ह्याच्यावर संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने आणि संपूर्ण बुद्धीने व संपूर्ण शक्तीने प्रीती कर. दुसरी ही की जशी स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यांवर प्रीती कर. यापेक्षा मोठी अशी मोठी अशी दुसरी कोणतीही आज्ञा नाही. तो शास्त्री त्याला म्हणाला, गुरुजी, आपण ठीक व खरे बोलतात की तो एकच आहे आणि त्याच्याशिवाय दुसरा कोणी नाही, आणि संपूर्ण मनाने, संपूर्ण बुद्धीने व संपूर्ण शक्तीने त्याच्यावर प्रीती करणे आणि जशी स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यांवर प्रीती करणे हे सर्व होमार्पणे व यज्ञ ह्यापेक्षा अधिक आहे. त्याचे हे सुसज्जपणाचे उत्तर ऐकून येशू त्याला म्हणाला, तू देवाच्या राज्यापासून दूर नाहीस. तेव्हापासून त्याला आणखी काही विचारण्याचे कोणालाही धैर्य झाले नाही. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू सांगत आहे की आपण आपल्या जीवनात देव व शेजार प्रीतीला प्राधान्य क्रमांक द्यावा. सत्य हे आहे की आपण देवावर आणि शेजाऱ्यांवर खरे प्रेम करावे. जर आपण आपल्या शेजाऱ्यांवर स्वतःसारखे प्रेम केले तरच आपण शेजाऱ्यासंबंधी असलेले आज्ञा पाळण्यास पात्र ठरू आणि आपण खून करणार नाही व चोरी करणार नाही, व्यभिचाराचे पाप करणार नाही. आम्ही आमच्या शेजाऱ्यांच्या वस्तू लपवणार नाही व त्यासंबंधी लोभ धरणार नाही, तसेच खोटे व्यवहार करणार नाही व कुणाबरोबर असत्य बोलणार नाही. आजच्या पहिल्या वाचनात संदेष्टा होशय आपल्याला खऱ्या देवाकडे परत येण्यासाठी प्रोत्साहित करताना सांगतो की तुमच्या अंतःकरणात देवाचे प्रेम संपले आहे का?
तुम्हाला प्रार्थना करणे फार कठीण जात आहे का? तुम्ही चर्चमध्ये घालवलेला वेळ वाया घालवत घालवतात असे मानता का? म्हणजेच देवाव्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या कोणत्या कोणाच्या तरी प्रेमात अडकलेले आहेत आणि त्यामुळे तुम्ही पैसा, पद, प्रतिष्ठा, सुख, यश आणि आवडीनिवडी यासारख्या इतर देवांना नमन करू लागला आहात. प्रेम ही केवळ एक भावना नसून एक निर्णय आहे. प्रेम हा त्याग आहे. शेजाऱ्यांवर प्रीती करणे हे सर्व होमर्पणे व यज्ञ ह्यापेक्षा अधिक आहे.